महाशिवरात्र ही आपण यंदा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी करत आहोत. पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशीचा तिथीचा प्रारंभ हा सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार असून सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत तिथी समाप्त होणार आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिवशंकरांसाठी हा दिवस समर्पित असतो. या दिवशी दरवर्षी महाशिवरात्रीचे आयोजन केले जाते. शिवमंदिरांनी फुलांनी आणि लाईटीने सजवले जाते. भोलेनाथांचे भक्त या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत पण करतात. असं मानलं जाते की या दिवशी व्रत केल्याने आणि शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि खुशाली येते. यावर्षी महाशिवरात्रीला ज्योतिषशास्त्रानुसार अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. दुर्लभ राजयोगाची निर्मिती होत आहे, ज्याचा प्रभाव सर्व बारा राशींवरती पडणार आहे. तर चला जाणून घेऊयात की कोणत्या आहेत त्या पंच राशी ज्या भोलेनाथांच्या विशेष कृपेमुळे होणार आहेत अत्यंत प्रभावशाली आणि त्याचबरोबर धनसंपत्ती त्यांना मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. यावर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्र आणि शनी यांचा विशेष त्रिग्रही योग बनत आहे. हा योग सफलता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवयोग आणि सिद्धी योग देखील बनत आहे. या योगात केलेले सर्व पूजा त्यामुळे भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात आणि असं म्हटलं जातं की सोबतच या दिवशी अमृत सिद्धी योग देखील बनत आहे. या योगात केलेल्या कामांना कधीच फलप्राप्ती मिळते. तर चला जाणून घेऊया पाच राशींवर या शुभ योगांचा प्रभाव कसा दिसणार आहे. या राशींना माता पार्वती आणि भोलेनाथांची विशेष कृपा बरसणार आहे. त्या राशींबद्दल जाणून घेऊया, परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष रास जी आहे तर ती महाशिवरात्रीला अत्यंत दुर्लभ राजयोगामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांची कृपा तुमच्यावर होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहेत खुशाली. भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या लग्नाचे शुभ योग देखील बनत आहे, ज्यामुळे तुमचे लग्न ठरू शकते. तसेच तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या देखील होऊ शकतात, दूर होऊ शकतात. त्याचबरोबर भोलेनाथांची अधिक कृपा या काळात तुमच्यावरती बनत आहे. या काळात तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर मेष राशीवाले तुमच्या भौतिक सुखात जबरदस्त वाढ होणार आहेत असं दिसून येत आहे. तसेच मुलांची प्रगती तसेच आणि अधिक तुमच्या घराची प्रगती देखील होणार आहे. त्याचबरोबर पुढची रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवाल्यांना नोकरी प्रमोशनाचे योग देखील बनत आहे.
त्याचबरोबर भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. या काळात तुमच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील आणि त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना सफलता प्राप्त होईल. त्याचबरोबर मेष राशीवाले तुम्ही तुमची एखादी इच्छा पूर्ण करू इच्छित असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथ एकशे आठ फुलां मोहरीची फुले तुम्ही अर्पण करा आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर वळूयात आपण सिंह राशीकडे. सिंह राशीवाले महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्यासाठी खूपच लाभकारी सिद्ध होणार आहे. महाशिवरात्रीला भोलेबाबा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होताना दिसतील. या काळात तुमचे लग्न जमणे आणि त्याचबरोबर भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती सुधारणे, तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या पगारात वृद्धी होण्याचे योग देखील बनत आहेत. त्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना डबल लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर या दिवशी कुटुंबात येणाऱ्या सर्व समस्या संपून येतील. या काळात तुम्ही एखादी धार्मिक यात्रा देखील करू शकता. त्याचबरोबर या काळात भावा भावांमध्ये होणारे वाद देखील मिटतील. आणि आता वळूयात आपण धनुराशीकडे. धनुराशीवाले महाशिवरात्रीचा दिवस हा तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे, कारण भोलेबाबा आणि माता पार्वतीचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. महाशिवरात्रीला तुम्हाला प्राप्त होणाऱ्या सर्व जीवनातील समस्या दूर होणार आहेत. तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत, दुःखाचे दिवस संपणार आहे. भगवान शंकराच्या कृपेमुळे तुमचे प्रगतीचे मार्ग उघडणार आहेत. धनुराशीवाल्यांसाठी सव्वीस फेब्रुवारीचा दिवस वरदानच ठरणार आहे. या काळात धनुराशीवाल्यांना भाग्याची पूर्ण साथ मिळताना दिसेल, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच नवीन बिझनेस सुरू करण्याची संधी देखील तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर व्यापार करणाऱ्या लोकांना देखील भोलेबाबांची कृपा प्राप्त होणार आहे, ज्यामुळे त्यांचा व्यापार खूप प्रगती करेल. देश विदेशात तुमचा व्यापार पसरेल. तसेच नोकरी करणाऱ्यांसाठी महाशिवरात्रीला एकशे अकरा वर्षानंतर खूप चांगले संयोग तयार झालेले आहेत. कंपनीत तुम्हाला यश मिळेल. तुमच्या सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होईल. अचानक धनलाभ होतील आणि त्याचबरोबर भोलेनाथांच्या आशीर्वादाने बहीण भावात प्रेम राहील. तुम्ही संपत्ती खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या काळात लाभ होऊ शकतो. जर तुम्ही तुमची एखादी मनासारखी इच्छा पूर्ण करू इच्छित असाल तर महाशिवरात्रीला भोलेनाथांना तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन सोळा माता पार्वतीला सोळा शृंगाराचं सामान तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अत्यंत त्याचा फायदा होईल. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीवाले महाशिवरात्रीला बनत असलेला राजयोग तुमच्या जीवनात घेऊन येणार आहे आनंदच आनंद.
भोले बाबा आणि माता पार्वतीचे विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूपच जास्त शुभ ठरणार आहे. भोले बाबाच्या कृपेने तुमच्या समस्या संपणार आहेत. तसेच जे लोक खूप काळापासून बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळण्याचे योग देखील बनत आहेत. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरीत यश मिळण्याची प सुद्धा आपल्याला योग दिसत आहेत. अचानक वेतनवृद्धी देखील होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या बॉसकडून तुमच्या कामाची प्रशंसा देखील होऊ शकते. माता पार्वतीच्या कृपेने लग्नाची जर काही अडचण येत असेल तर त्या अडचणी देखील दूर होताना तुम्हाला दिसून येतील. भोले शंकरांच्या कृपेने तुमचे सर्व स्वप्न या काळामध्ये पूर्ण होतील. तसेच जो विद्यार्थी खूप काळापासून विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत होता त्यांची शिक्षण घेण्याची इच्छा देखील पूर्ण होताना दिसून येतील. व्यापारात वृद्धी, त्याचबरोबर व्यवसायामध्ये मुनाफा तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम राहील. वृद्धांचे स्वास्थ्य या काळामध्ये चांगले राहील. जर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकरांना पाच बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होताना तुम्हाला दिसून येतील. आता वळूयात शेवटची रास, ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाल्यांना खूप जास्त अनुकूल परिणाम देणार आहे. भोलेनाथांच्या कृपेने तुमच्यावरती असणारे सर्व संकटे दूर होणार आहे. माता पार्वतीचा हा जो शुभ संकेत आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. तुमचे सर्व दुःख दूर होणार आहेत. महाशिवरात्रीला बनत असलेल्या या राजयोगात तुम्हाला लाभच लाभ मिळणार आहे. या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ होणार आहे. तसेच उत्पन्नाचे अनेक मार्ग प्राप्त होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन देखील मिळू शकते. बेरोजगारांना चांगली नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर या काळात तुम्हाला गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देखील मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात प्रगती होईल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. सोबतच धन बचत करण्याची तुम्ही यशस्वी राहाल. एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला चांगले दिवस येतील. तुमच्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होताना तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर ह्या होत्या आपल्या पाच राशी ज्याचा खूप चांगला फायदा ह्या पाच राशींना होणार आहे आणि त्याचबरोबर महादेवांची कृपा देखील तुमच्यावर होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.